म्हणूनच तो हनिमूनच्या रात्री पळून गेला. नवरीने ड्रेस उतरवताच असं काही दिसलं की नवरदेवाने खोलीबाहेर पळ काढला. सुंदर, भोळी, निष्पाप वाटणारी नवरी तरुणी, पण रात्रीची खोली, मंद रोशनी आणि डोळ्यांवर विश्वास न येणारा त्या नवरीचा तो बदल. काय निघाली ती? कुणी पाहिलंय का? किती जण मान्य करतील? हा प्रसंग पाहून कोणाचाही आत्मा थरकापेल. ही सर्वात धक्कादायक घटना आहे मेरठच्या एका साध्या कुटुंबातली, जिथे लग्न सणासुदीची धामधूम, ढोल ताशे आणि सोनपावलांचा आवाज. घरात नातेवाईकांची गर्दी, हशा, गाणी, चहा पाणी, फोटो सेशन. मोहसिन नावाचा तरुण नव्या जीवनाची सुरुवात करत होता. गावात चर्चा, नवरी खूप सुंदर आहे रे, भाग्यवान आहे मोहसिन. आई वडील अभिमानाने फुललेले, वंश पुढे नेईल आता मुलगा आणि परिपूर्ण सून घरात आल्याचा समज. लग्न पार पडलं, विधी झाले, मिठाया वाटल्या, पायघड्या पाडल्या गेल्या आणि मग वेळ आली त्या खास रात्रीची, सुहागरात. कुटुंबियांनी खोलीत पाठवलं, दार घट्ट बंद झालं, सगळीकडे मंद शांतता, फक्त दोन जण आणि त्यांच्या नव्या नात्याची सुरुवात. नवरी हळूच डोळे खाली घालून बसली होती. मोहसिन तिच्याकडे जात होता. हृदयात धडधड, मनात स्वप्न. घरात सर्वजण खोलीबाहेर हळूच कान लावून बसलेले. तेवढ्यात नवरीने मधुर आवाजात म्हटलं, दूध घे ना. मोहसिनने दूध घेतलं. पहिला घोट घेताच मोहसिनला नवरीच्या डोळ्यात एक विचित्र अस्वस्थता जाणवली. तिचा स्वर थरथरला. ती चाचरत म्हणाली, थोडा प्रकाश कमी करशील का? झिरो बल्ब आणशील? मोहसिन बाहेर गेला, दरवाजा बंद झाला आणि इथून कथेला सुरुवात झाली. मोहसिन त्या खोलीत परतलाच नाही. कुटुंब शोधत राहिलं. रात्री शेजारी उठले, खोलीचे दार उघडा, पण नवरी एकटीच रडत बसलेली. दोन बहिणींचं लग्न त्याच दिवशी आणि भाऊ गायब. घरात कुजबुज, सुहागरातीत काहीतरी घडलंय. नवरी काहीतरी लपवत असावी का? दोघांमध्ये वाद झाला असेल का? पोलिसात तक्रार, पोलीसही अवाक. एवढा आनंदी मुलगा अचानक कसा गायब झाला? नवरी शांत, कुटुंब हैराण, गावात चर्चा. नवरी आहे कोण? तिच्याबद्दल किती माहीत? फोटो व्हायरल, बातम्या पसरल्या. सोशल मीडियावर लोकांनी भाकीत लावायला सुरुवात केली. कोणी जादूटोणा म्हटलं, कोणी प्रेम प्रकरण, कोणी पळून जाणं. 5 दिवस सरले. पोलीस, नातेवाईक, गावकरी शोधत राहिले आणि पाचव्या दिवशी एक खबर आली, मोहसिन सापडला. सर्वांचे चेहरे बदलले. थरथरत्या आवाजात कुटुंब विचारतं, काय झालं होतं? पोलीस स्टेशनात सर्व जमा. मोहसिन खाली मान घालून बसलेला. मग अखेर काय झालं त्या रात्री? पोलीस चौकशीमध्ये मोहसिनने सांगितलेलं ऐकून सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. नवरी सुंदर होती, शिक्षित होती, पण तिच्याबद्दल एक वैद्यकीय सत्य विवाहापूर्वी लपवले गेले होते. मोहसिनला ते अगदी शेवटी त्या रात्री स्पष्ट कळलं. नवरीही त्याला ते सांगू इच्छित होती, पण समाज, घरच्या लोकांची भीती, लग्न मोडेल या दडपणामुळे तिने ते लपवलं. अचानक त्या रात्री त्याला ते दिसलं आणि समजलं. तो घाबरला, तणावग्रस्त झाला, मनाने ढासळला आणि घर सोडून गेला. नव्हतं पळून जाणं, तो मानसिक धक्कात होता. कुटुंबात प्रचंड धक्का. नवरीकडेही तिची बाजू होती. मी आधी सांगायचा प्रयत्न केला, पण कोणी ऐकायला तयार नव्हतं. आता प्रकरण पोलिसांच्या हातात आहे. दोन्ही बाजूंच्या निवेदनांचा तपास सुरू आहे. कुटुंबांना समुपदेशन दिलं जात आहे आणि त्या रात्रीचे ते प्रश्न आजही हवेत. नवरीने ड्रेस उतरवताच ती ती निघाली आणि म्हणूनच मोहसिन हनिमूनच्या रात्री पळून गेला.